ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आणि तुमच्या सगळ्यांशी गप्पा गोष्टी करताना अनेक जुने चेहरे, जुनी मित्रमंडळी सगळी इथे दिसत आहेत. तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आणि खूप दिवसांनी करतोय मालिका. सोनी मराठीवरची माझी पहिली मालिका आहे. जेव्हा या मालिकेविषयी विचारणा झाली तेव्हा खरं तर मालिका करण्याचं डोक्यात नव्हतं, कारण चित्रपटाच्या अनेक कमिटमेंट्स होत्या. मानापमान सुद्धा आता दिवाळीत येणार आहे, त्यामुळे त्याची सगळी पोस्ट प्रोडक्शनची जबाबदारी चालू आहे. पण अजय वालवणकर, सोनी मराठी वाहिनीचे प्रमुख, यांनी जेव्हा त्याची गोष्ट सांगितली आणि पहिल्यांदा सांगितलं की AI करणार आहोत, तर मला आधी असं वाटलं की तो गंमत करतोय. याचं कारण कुठलंही तंत्रज्ञान हे वापरणं चांगलंच असतं चित्रपटासाठी. आता आपण VFX आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी अनेक वर्ष ऐकल्या, पण त्याचा खर्च मराठीच्या बजेटमध्ये वापरणं करणं ही जरा थोडीशी अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणजे अनेक कल्पना मराठी निर्मात्या लेखकांच्या डोक्यात येतात, पण केवळ VFX खूप करावा लागेल, त्याचा खर्च खूप आहे म्हणून कितीतरी कल्पना तशाच मागे पडतात, कारण तो खर्च झेपणारा नसतो. पण जेव्हा त्यांनी AI सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुझं कॉलेजमधला जो माही असणार आहे तर तो AIचा वापर करून आपण करणार आहोत, तेव्हा मला असं वाटलं की करणार कसं, म्हणजे हा खर्च हे सगळं जुळवून कसं आणणार. मग त्यांनी सांगितलं की सोनी कंपनीचं स्वतःचं प्रोडक्ट आहे, पेटंट असलेलं AIचं. आणि दुसरी गोष्ट अजून त्यांनी सांगितली की जगात कुठल्याही मालिकेमध्ये, कुठल्याही भाषेतल्या मालिकेमध्ये असा प्रयोग याआधी कधीही झाला नाही. हा जगात पहिल्यांदा प्रयोग होतोय आणि तो आपल्या मराठी भाषेतल्या मराठी मालिकेसाठी होतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटलं, असं जर का पहिल्यांदा घडत असेल, जगात पहिल्यांदा घडत असेल, मराठीत पहिल्यांदा घडत असेल, भारतात पहिल्यांदा घडत असेल, तर आपण ह्या अनुभवाचा भाग असलो पाहिजे. हा अनुभव आपण घेतला पाहिजे की नेमकं हे सगळं कसं घडणार आहे. आणि त्याचबरोबर गोष्ट चांगली होती, व्यक्तिरेखा माझ्या वयाची होती, मला कुठेही लोकांना फसवून लहान व्हायचं नव्हतं. लहान करणारं AI नावाचं तंत्रज्ञान आहे जे मला लहान करणार होतं. तर अशा सगळ्याच गोष्टी जुळून आल्या. आणि मग अजय मयेकर सारखा खूप जुना माझा डिरेक्टर, जो आता निर्माता आणि दिग्दर्शक पण आहे, सोनी मराठी वाहिनी जे सातत्याने काहीतरी नवीन करत असतात, आजूबाजूचे अत्यंत उत्तम काम करणारी माणसं, शिवानी एक आहे आणि बाकी लोकांची नावं आता हळूहळू सिरियल आल्यानंतर उघडकीस येतील. त्यामुळे अशा सगळ्या कधी कधी जेव्हा तू ठरवतोस एखादी गोष्ट करायचं तेव्हा गोष्टी जुळतात असं नाही, पण कधी कधी मला असं वाटतं योग असतात आणि त्या गोष्टी ऑलरेडी जुळलेल्या असतात, तुला फक्त त्याच्यात ऍड व्हायचं असतं. तसं माझं या मालिकेत झालंय.
शिवानी, तुझ्याकडे येऊयात. मला हे विचारायचं होतं की
फार कमी वेळेला अशी संधी मिळते की सिरियल करत असताना आपल्या मनासारखी व्यक्तिरेखा आपल्याला करायला मिळते आणि त्यात पण एक नाही दोन दोन व्यक्तिरेखा करायला मिळत आहेत, त्याच्यामुळे खूपच जास्त मजा येते. आता खरं सांगायचं तर शोधाशोध चालू आहे कॅरेक्टर्सची सुद्धा, कारण वेगळे पण दाखवणं खूप गरजेचं आहे. सो मजा येते दोन्ही कॅरेक्टर्स साकारताना. आणि सिरियलमध्ये सुद्धा अभिमन्यू सर आहेत आणि सुबोध सरही आहेत, त्याच्यामुळे माझं दोन्हीकडे शिक्षण सुरू आहे.
मला असं वाटतं की कुठलंही काम जेव्हा नव्याने नवीन पाऊल टाकतो तेव्हा त्याचे सगळ्यात मोठे क्रिटिक आपल्या घरात बसलेले असतात. आणि जेव्हा एआयच्या रूपातून तुमच्या कॉलेजच्या दरम्यानचं कदाचित रूप म्हणजे मॅमनी किंवा मुलांनी पाहिलं असेल तर त्यांची काहीतरी एक पिक्युलियर रिॲक्शन आली असणार आहे. सो मला ते जाणून घ्यायचंय की त्यांनी जेव्हा ह्याचे प्रोमोज किंवा ट्रेलर्स पाहिले तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती? <laughs>
मंजिरीने तर मला खूप लहानपणापासून पाहिलंय, म्हणजे मी 7वी 8वी असल्यापासून तिने मला पाहिलंय. हे त्याच्यामधलं रूप आहे, त्यामुळे या रूपात तर तिने अर्थात पाहिलंय. तर पहिली तिची रिॲक्शन खूप कौतुकाची होती. ती म्हणजे केवढं जसं तसं केलं त्यांनी. आणि ज्यांनी हे घडवलं त्या सगळ्या टेक्निशियनचं कौतुक त्यांनी जास्त केलं, कारण ही सोपी गोष्ट नाही आहे एआयचा वापर करून मालिका करणं. पण त्या सगळ्या तंत्रज्ञांचं कौतुक तिने केलं. कान्हा मला पण खूप खुश झालं. अनेकांना असं वाटत होतं की कान्हाच काम करतो माझं लहानपण, जे जे कान्हाला बघतात त्यांना माहिती आहे, कारण खूप माझ्यासारखाच दिसतो. त्यामुळे त्यांना अनेकांना असं वाटलं, अरे वा, सुबोधचा मुलगा सुद्धा याच्यात करिअर करायला आला का? तर तो अजिबात याच्यात करिअर करणार नाहीये, त्याचं त्याचं वेगळं क्षेत्र आहे. पण अनेकांना असं वाटलं की अगदी माझ्या क्षेत्रातल्या सिनियर मंडळींना सुद्धा असं वाटत होतं की कान्हा काम करतोय. कितीतरी जवळच्या लोकांना असं वाटत होतं की अरे कान्हा काम करायला लागला, कान्हा काम करायला लागला. तर इतकं खूप हुबेहूब आणि खूप जवळ जाणारं काम त्या सगळ्या तंत्रज्ञांनी केलं. त्यामुळे माझी आई, माझे बाबा, माझा भाऊ सगळ्यांनाच एकतर शॉकिंग सरप्राईज असतं ना, तसं होतं ते, अरे हा परत आला.
सो मी एक फायनल प्रश्न विचारून तुमच्याकडे सोपते प्रश्नोत्तरांचा हा खेळ. शिवानी, मला तुला हे विचारायचं होतं, तू म्हणालीस की खूप दिग्गज मंडळींबरोबर काम करताना आपणच स्वतःतल्या अभिनेत्याला नव्याने शोधत असतो आणि तो आपल्याला पदोपदी सापडतो. ह्या प्रोसेसच्या दरम्यान अजूनही I am sure shooting सुरू आहे, पण आत्ता काय सांगशील या अख्ख्या अनुभवांसाठी की प्रत्येक अभिनेत्याचं स्वप्न असतं की सुबोध सरांबरोबर किंवा अनेक दिग्गज मंडळींबरोबर काम करावं, तर ह्या ओव्हरऑल प्रोसेस विषयी काय सांगशील?
खरं सांगायचं म्हणजे माझा पहिले विश्वासच बसला नव्हता की आपल्याला सुबोध सरांबरोबर काम करायला मिळणार आहे आणि त्यात AI माध्यमात ही मालिका असणार आहे. सो मला असं सुरुवातीला थोडंसं दडपण होतं, पण आता तसं नाहीये. आता हळूहळू काय म्हणतात, आमच्यात एक छान मैत्री व्हायला लागलेली आहे आणि खूप गोष्टी नकळतपणे आपण शिकतो. सो ती प्रोसेस आता माझी कुठेतरी चालू आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि दरवेळेला समोरच्याने तुम्हाला ते सांगितलंच पाहिजे किंवा समजावलंच पाहिजे असं नाहीये. कधी कधी आपण पण ऑब्झर्व करतो आणि आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो ते सगळं आता हळूहळू घडतंय. बरं, सुबोध सर आहेतच, पण आणखी खरंच खूप दिग्गज मंडळी आमच्या मालिकेत आहेत ज्यांच्याकडनं सुद्धा खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि पूर्ण वेळ मी त्यांच्यासोबतच असते. प्लस अजय मयेकर आहेत, ते त्यांच्या त्यांच्यात एक खूप गोष्टी त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला मिळतात. सो मला असं खरंच परत कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय की माझे तास चालू आहेत, प्रत्येक सीनला वेगळी वेगळी लोक येऊन वेगळ्या वेगळ्या लोकांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळतात.
क्या बात है.